आज बुद्ध जयंती. आज भारतीय दलित पॅन्थरच्या वतीनं बुद्ध जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. तर तथागत भगवान गौतम बुद्ध यांचे विचार आचरणात आणा असे आवाहन त्यांनी सिद्धार्थ गार्डन येथे आयोजित कार्यक्रमात उपस्थितांना केलंय.
सिद्धार्थ गार्डन येथील भगवान वाचून सिद्धार्थ गार्डन येथील तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीस मानवंदना देऊन नागार्जुन बुद्ध विहार येथे खीरदान करून वंदना घेण्यात आली. पॅन्थर नेते लक्ष्मण भूतकर यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जीवनावर विचार मांडले. सर्वांनी भगवान बुद्धांचे विचार आचरणात आणा असं आवाहन देखील त्यांनी केलं. यावेळी लक्ष्मण भूतकर, दशरथ कांबळे, अहमद पठाण, ॲडव्होकेट सतीश राऊत, समाधान कस्तुरे, शरीफ लाला, धम्मपाल दांडगे, ॲडव्होकेट कैलास पवार, विलास पठारे, सिद्धार्थ गवई, महिला आघाडी सुभद्रा कसारे, पार्वतीबाई घोरपडे, गीताबाई म्हसे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
तथागत भगवान गौतम बुद्ध इसवी सन 2568 तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म झाला. या महामानवाची वैशाखी पौर्णिमा, भगवान बुद्धाची जयंती संपूर्ण विश्वामध्ये साजरी होत आहे. तथागत भगवान बुद्ध हे वैशाखी पौर्णिमेला यांचा जन्म झाला. तथागत भगवान बुद्ध लिंबुनी वनामध्ये यांना बुद्धत्व प्राप्त झालं आणि वैशाखी पौर्णिमेलाच तथागत भगवान बुद्धाचं महापरिनिर्वाण झालं. तथागत भगवान बुद्ध असा एक महामानव या जगामध्ये जन्माला आला की या महामानवाचा जन्म वैशाखी पौर्णिमेला झाला, ज्ञानप्राप्ती ही वैशाखी पौर्णिमेलाच झाली आणि त्यांचं महापरिनिर्वाण देखील वैशाखी पौर्णिमेला झालं. आणि म्हणूनच या तथागत भगवान बुद्धाची जयंती आज देशभर साजरी होत आहे. भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेच्या वतीनं तथागत भगवान बुद्ध या महामानवाची जयंती आज या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. सकाळी 9:30 वाजता सिद्धार्थ गार्डन या ठिकाणी भारतीय दलित पॅंथरच्या वतीने अभिवादन करण्यात आलं आणि आंबेडकर नगर, गौतम नगर, फुले नगर या विभागामध्ये सर्व विहारामध्ये भारतीय दलित पॅंथरच्या वतीनं तथागत भगवान बुद्ध यांच्या चरणी नतमस्तक होऊन भारतीय दलित पॅंथरच्या वतीने या महामानवाची जयंती यांना अभिवादन करून साजरी करण्यात आली असं या ठिकाणी खऱ्या अर्थानं मला वाटतं. तथागत भगवान बुद्धाचं जे ज्ञान आहे हे जगभर सर्वांना सुखदायी होतं. सुख, समाधानी, आनंद, उत्साह या भगवान बुद्धाचं नाव घेतल्याच्या नंतर माणसाला समाधान वाटतं आणि त्याच माध्यमातून या महामानवाची जयंती आज 23 मे आजच्या दिनी आपण साजरी करत आहोत. नागार्जुन बुद्ध विहार या ठिकाणी भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेच्या वतीनं आज ही जयंती आपण साजरी करत आहोत.